मांजात अडकलेल्या घारीस अग्निशमन दलाच्या जवानांनी जीवदान दिलंय. जिल्हा परिषद परिसरात सोमवारी भली मोठी घार पतंग उडवायच्या मांजात पंख अडकून सुमारे साठ फुटांवर लोंबकळत असल्याचे पक्षीप्रेमी लखन गायकवाड यांच्या निदर्शनास आले. त्यांनी वेळ न दवडता पक्षीप्रेमींना फोन करून घटना कळवली. अवघ्या काही मिनिटातच अग्निशमन दलाच्या जवानांनी झाडावर अडकलेल्या घारीस उंच बांबूच्या साहाय्याने काढत त्या घारीस जीवदान दिले. शहरात मोठ्या प्रमाणावर मांजावर बंदी असतानाही मांजाची विक्री राजरोसपणे चालत असल्याचे दिसून येत आहे. मांजा विक्री पूर्णपणे कधी बंद होते हा सर्वेक्षणाचा भाग आहे, परंतु अग्निशमन दलाच्या जवानांच्या तत्परतेमुळे घारीचा जीव वाचल्याने पक्षीप्रेमी लखन गायकवाड यांनी जवानांचे आभार मानले. यावेळी भारत सलगर, शरद घुगे, कल्याणी धबडोळे, लखन गायकवाड यांचे सहकार्य लाभले.
पूनम गेट समोरील झाडाला नायलॉनच्या मांजेस एक घार फास बसून लटकली होती. त्याचा निरोप मला पोलीस खात्याचे आदरणीय जे डी एम साहेब व आर बी बनसोडे साहेब यांनी निरोप दिला. मी तो निरोप ऐकून या ठिकाणी येऊन लगेच अग्निशामक दलाचे आदरणीय दुधाळ साहेब यांना मी निरोप देऊन अग्निशामक दल ओडगीनाका केंद्र येथील सर्व जवान येऊन त्या मांजास लटकलेल्या घारीस त्यांनी या ठिकाणी लगेच काढून त्या घारीला मुक्त केलेलं आहे. तर मी तमाम सोलापुरातील पतंग उडवणाऱ्या शौकीनांना विनंती करतो की त्यांनी नायलॉनचा मांजा पतंगीच लावून पतंग न उडवता साध्या दोरीनं पतंग उडवावी.